श्रोते हो नमस्कार. कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्रोते हो, महिलांचा वारसा हक्क याविषयीची माहिती आपण घेत आहोत आणि मागच्या भागामध्ये या माहितीचा काही भाग आपण जाणून घेतलेला आहे. उर्वरित भागासाठी आज आपण पुन्हा भेटणार आहोत ॲडव्होकेट तन्मय केतकर यांना. चला जाणून घेऊया त्यांच्याकडून ही माहिती.
नमस्कार. कायद्यांमध्ये वेळोवेळी झालेल्या सुधारणा, त्याच्यानंतर विविध उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय यांचे वेळोवेळी आलेले निकाल याच्यामुळे वारसा हक्क आणि विशेषतः मुलींचा आणि महिलांचा वारसा हक्क हा एक क्लिष्ट विषय बनलेला आहे, याच्यात काही वाद नाही. त्यातही विविध कायदे, त्याच्या अंमलबजावणीची तारीख, मग मुलीचं विवाहित किंवा अविवाहित असणं यासारखे अनेक मुद्दे या वारसा हक्काच्या निमित्ताने सारखे उपस्थित होत असतात. मग एखाद्या मुलीचा विवाह होणे किंवा न होणे याचा तिच्या वारसा हक्कावर काही परिणाम पडतो का, याच्या संदर्भात एक अत्यंत सुंदर आणि महत्वाचा निकाल मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच दिला. आता हे प्रकरण वरकरणी अगदी साधं सोपं वाटत असलं तरी त्याच्यात क्लिष्टता होती, कारण याचं कारण असं होतं की ज्या मालमत्तेमधल्या अधिकाराबद्दल हा वाद चालू होता त्याचं भूसंपादन झालं होतं. भूसंपादनाचा काही मोबदला मिळणार होता आणि त्या मोबदल्यामध्ये विवाहित मुलीला तिचा विवाह झाल्याच्या कारणास्तव हक्क नाकारण्यात आला होता. मग ते प्रकरण त्या मुलीने तक्रार दाखल केल्यावर तिकडचा जो एसडीओ होता, म्हणजे प्रांत अधिकारी होता, त्यांनी जिल्हा न्यायालयामध्ये पाठवलं. आता जिल्हा न्यायालयामध्ये जेव्हा ते प्रकरण केलं तेव्हा जिल्हा न्यायालयाने सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय निश्चित केला, तर has it been established by the opponent that they are entitled to seek one third share in the amount of compensation along with respondent number opponent number तीन. म्हणजे ज्या लोकांनी हक्क मागितलेला आहे त्यांना मुळात वारसा हक्क आहे का, हा मुद्दा निश्चित करण्यात आला आणि त्या मुद्द्याच्या अनुषंगाने निकाल देण्यात आला. आता त्या निकालामध्ये तिकडचं जिल्हा न्यायालय काय म्हणतंय, तर Maharashtra Amendment Act nineteen ninety four deals with equal rights to daughter in coparcenary property आणि त्याच्यात असा उल्लेख आहे की nothing in this chapter shall apply to a daughter married before the commencement of the Hindu Succession Maharashtra Amendment Act एकोणीसशे चौऱ्याण्णव. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली महाराष्ट्र राज्याने या हिंदू उत्तराधिकार कायद्यामध्ये जी सुधारणा केली त्याने मुलींना वारसा हक्क दिला. पण त्या सुधारणेत अशी तरतूद होती की हा कायदा लागू होण्यापूर्वी ज्यांचा विवाह झालेला आहे, ज्या मुली त्याच्या अगोदरच विवाहित झालेल्या आहेत, त्यांना या कायद्याचा लाभ घेता येणार नाही.
पुढे जिल्हा न्यायालय काय म्हणतं? As the central amendment doesn't impact the Maharashtra amendment that came into force on बावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव, the exclusion of opponent from coparcenary property becomes evident. म्हणजे जिल्हा न्यायालय असं म्हणतं की चौऱ्याण्णवच्या कायद्याचा जर विचार केला तर या ज्या मुली दाद मागतायत त्यांचं त्याच्या अगोदरच विवाह झालेला आहे. त्याच्यानंतर केंद्र शासनाने जरी कायद्यात बदल केलेले असले तरी त्या बदलामुळे महाराष्ट्रातल्या बदलाला धक्का लागलाय असं आपल्याला म्हणता येत नाही आणि म्हणून त्या मुलींना हक्क नाही असाच निष्कर्ष निघतो आणि जिल्हा न्यायालयाने त्यांच्या विरोधात निकाल दिला. मग त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली. आता मुंबई उच्च न्यायालय काय म्हणतं? District judge rejected claim on the ground that she was married prior to the enforcement of Maharashtra Amendment Act, which came into force on twenty second June nineteen ninety four. म्हणजे जिल्हा न्यायालयाने ती महिला बावीस जून चौऱ्याण्णवच्या आधी विवाहित असल्याच्या कारणास्तव तिला हक्क नाकारलेला आहे. According to learned district judge, since the petitioner was married before the said date, she ceased to have any share in ancestral property. म्हणजे त्या तारखेआधी विवाह झाल्यामुळे तिला वडिलोपार्जित मालमत्तेत हक्क नाही असं त्या जिल्हा न्यायाधीशांचं म्हणणं आहे. However, such a reasoning appears to be legally flawed. The amendment of ninety-four conferred equal rights on a daughters in coparcenary property, and even prior to that, under the general law of succession applicable to Hindus, a daughter continues to remain a class one heir of her father's share, irrespective of the marital status. पण जिल्हा न्यायाधीशांचं हे निरीक्षण आम्हाला चुकीचं वाटतंय, कारण चौऱ्याण्णवच्या आधीच्या कायद्यांचा जरी विचार केला तरी त्या कायदेशीर तरतुदीनुसार सुद्धा एखादी मुलगी वडिलांच्या वर्ग एक वारसामध्ये येत होती, मग तिचा विवाह झालेला असो किंवा नसो. Therefore, the exclusion of petitioner on the sole ground of her marriage prior to twenty-second June ninety-four may not stand the test of legal scrutiny. म्हणजे बावीस जून चौऱ्याण्णव आधी विवाह झाल्यामुळे तिला हक्क नाकारणे हे कायदेशीर चौकशीपुढे टिकणार नाही. The Amendment Act of two thousand five, which came into effect from ninth September two thousand five, introduced a statutory change of a far-reaching consequence. म्हणजे दोन हजार पाच साली जी सुधारणा करण्यात आली, जी नऊ सप्टेंबर दोन हजार पासून लागू करण्यात आली, ती फार महत्वाची आणि दूरगामी परिणाम करणारी आहे. In such a legal landscape, it was wholly impermissible for the learned district judge to brush aside the petitioner claim on the anvil of earlier Maharashtra State Amendment nineteen ninety-four. म्हणजे ही सगळी कायदेशीर परिस्थिती असताना चौऱ्याण्णव सालच्या कायद्याचा वापर करून किंवा आधार घेऊन या महिलेला हक्क नाकारणं हे जिल्हा न्यायाधीशांनी जे केलं ते काही योग्य आहे असं म्हणता येणार नाही. The central enactment being subsequent and occupying the field by virtue of its overriding effect under Article दोनशे चोपन्न of Constitution stands as the prevailing law. म्हणजे संविधान अनुच्छेद दोनशे चोपन्न नुसार राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या कायद्यांमध्ये जेव्हा मतभेद होतात किंवा संघर्ष होतो तेव्हा केंद्राचा कायदा वरचढ ठरतो हे निश्चित आहे. The petitioner being a daughter of the original owner acquired by operation of law an undivided interest in the suit land and thereby became entitled to her corresponding share in compensation awarded for acquisition. म्हणजे ही जी महिला आहे तिला तिच्या वडिलांची मुलगी म्हणून वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये जन्मसिद्ध हक्क प्राप्त झालेला आहे आणि त्या हक्काच्या प्रमाणात भूसंपादनाचा जो काही मोबदला मिळाला त्यामध्ये सुद्धा तिला निश्चितपणे हक्क मिळेल असा स्पष्ट निर्वाळा उच्च न्यायालयाने दिलेला आहे. आता भूसंपादन, हिंदू उत्तराधिकार कायदा, महिलेचं विवाहित किंवा अविवाहित असणं या सगळ्या मुद्द्यांचा समावेश असलेला म्हणून हा निकाल अत्यंत महत्वाचा आणि दूरगामी परिणाम करणारा आहे. आता दोन हजार पाच साली नवीन कायदा आल्यानंतर सुद्धा चौऱ्याण्णव सालच्या राज्याच्या कायद्याचा वापर करून महिलेला त्यातही विवाहित असल्याच्या कारणास्तव वारसा हक्क नाकारण्याचा जिल्हा न्यायालयाचा जो काही आदेश होता तो मला सुद्धा तितकासा पटणारा नाही. सुदैवाने याच्या विरोधात उच्च न्यायालयात दाद मागण्यात आली आणि ती दाद यशस्वी ठरली आणि एखाद्या महिलेचं विवाहित किंवा अविवाहित असणं आणि तिचा वारसा हक्क याचा काहीही संबंध नाही. महिलेच्या वारसा हक्कावर तिच्या विवाहित किंवा अविवाहित असण्याने कोणताही विपरीत परिणाम होत नाही हे उच्च न्यायालयाने स्पष्ट केलं, ते अतिशय उत्तम झालं. आपल्यापैकी ज्या लोकांना असा कोणता हक्क मागायचा आहे किंवा तुम्हाला असं काहीतरी सांगण्यात आलेलं आहे की तुमचा विवाह, विवाहाची तारीख याच्यावर तुम्हाला वारसा हक्क मिळणं किंवा न मिळणं अवलंबून आहे, त्यांना या निकालाचा निश्चितपणे उपयोग होईल. विशेषतः मुलींच्या वारसा हक्कावर त्यांच्या विवाहाने कोणताही विपरीत परिणाम होत नाही असं मी नाही तर मुंबई उच्च न्यायालयाचा हा निकाल म्हणतोय. म्हणून आपल्यापैकी ज्या लोकांना अशा अडचणी आहेत, मग त्या वारसा हक्कासंदर्भात असतील किंवा वारसा हक्काने आलेल्या जमिनीचं भूसंपादन आणि त्याच्या मोबदल्यासंदर्भात असतील, त्यांना या निकालाचा निश्चितपणे फायदा होईल. आपण आपापली प्रकरणं पुढे रेटू शकता. त्याबद्दल तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या आणि आवश्यक ती कार्यवाही सुरू करा, जेणेकरून तुम्हाला तुमचा न्याय्य आणि कायदेशीर हक्क मिळू शकेल.
एकोणीसशे छप्पन्न पूर्वी वडील मयत झालेल्या मुलींना सुद्धा वारसा हक्क मिळेल असा सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल असल्याचं सांगणारे अनेक व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवरती फिरत आहेत आणि साहजिकपणे हे व्हिडिओ जे आहेत ते अत्यंत आकर्षक असल्यामुळे आपल्यापैकी अनेक अनेक लोक त्याच्याकडे आकृष्ट होतात आणि ती माहिती सोयीस्कर असल्यामुळे त्याच्यावर पटकन विश्वासही ठेवतात. अशाच व्हिडिओपैकी काही व्हिडिओ आपल्यापैकी काही लोकांनी माझ्याकडे पाठवले होते आणि याच्यामध्ये नक्की काय तथ्य आहे, हे खरंच आहे का, अशी चौकशी माझ्याकडे केली होती. आता ह्या व्हिडिओचा विषय आणि त्यातनं पसरवले जाणारे गैरसमज याचं एकंदर जे गंभीरता आहे, सगळ्यात पहिले या विषयाला चालना नव्याने कुठनं मिळाली तर नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने एक निकाल दिला की एकोणीसशे छप्पन्न पूर्वी ज्या मुलींचे वडील वारले असतील त्यांना मालमत्तेमध्ये वारसा हक्क मिळणार नाही. तिथपासून हा विषय पुन्हा नव्याने एकदा चर्चेत आला. मग या अनुषंगाने याच्या बाजूचे, याच्या विरोधात अनेक जुने जुने निकाल शोधले गेले आणि त्याच्यावर विविध व्हिडिओ किंवा कंटेंट बनवण्यात आला आणि तो तुमच्या पुढे ठेवण्यात आला. असाच एक व्हिडिओ असं सांगतोय की एकोणीसशे छप्पन्न पूर्वी वडिलांचं निधन झालं तरी सुद्धा त्या वडिलांच्या मालमत्तेमध्ये मुलीला वारसा हक्क प्राप्त होईल असं सर्वोच्च न्यायालयाने एका खटल्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. आता असं काही खरंच म्हटलेलं आहे का, या भूमीवरचा किंवा या धर्तीवरचा काही निकाल आहे का, हे पहिले लक्षात घेऊया. तर होय, अशा स्वरूपाचा एक निकाल आहे, मात्र तो सर्वसमावेशक किंवा सगळ्यांना लागू होणारा नाही. आता असं मी का म्हणतोय हे समजून घेण्याकरता आपण त्या निकालामधले काही महत्त्वाचे परिच्छेद वाचूया. त्यातला पहिला परिच्छेद काय म्हणतोय? In the backdrop of the above facts, the primary issue which arises for our consideration is with respect to the right of the sole daughter to inherit the self-acquired property of her father in the absence of any other legal heir having inheritable rights before the commencement of the Hindu Succession Act nineteen fifty-six, or in other words, whether such suit property will devolve onto the daughter upon the death of her father intestate by inheritance or shall devolve onto father's brother's son by survivorship. म्हणजे नक्की या प्रकरणातला नक्की मुद्दा काय आहे, तर एखाद्या व्यक्तीची जर स्वकष्टार्जित मालमत्ता असेल, त्या व्यक्तीला एकुलती एक मुलगी असेल आणि त्या व्यक्तीचं जर कोणतंही मृत्यूपत्र वगैरे न करता एकोणीसशे छप्पन्न पूर्वी निधन झालं तर अशा परिस्थितीत त्या मालमत्तेचा हक्क त्याच्या मुलीकडे जाईल का त्याच्या भावाच्या मुलाकडे जाईल, हा या प्रकरणातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
पुढे सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं, since the property in question was admittedly the self acquired property of Marappa, despite the family being in state of jointness upon his death, his sole surviving daughter will inherit the same by inheritance and the property shall not devolve by survivorship. म्हणजे या प्रकरणात हे तर मान्यच करण्यात आलेलं आहे की मरप्पा म्हणून जी व्यक्ती होती त्याच्या ज्या मालमत्तेसंदर्भातला वाद सुरू आहे ती त्याची स्वकष्टार्जित मालमत्ता होती आणि त्याचं विल किंवा मृत्यूपत्र वगैरे काहीही न करता निधन झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत त्या मालमत्तेमध्ये वारस म्हणून त्याच्या एकुलता एक मुलीला हक्क मिळेल, त्याच्या भावाच्या मुलाला म्हणजे पुतण्याला हक्क मिळणार नाही. In the present case, since the succession of the suit properties opened in nineteen sixty-seven upon death of daughter, the nineteen fifty-six Act shall apply and thereby daughters being class one heirs of their father shall entitled to share. म्हणजे या सगळ्या निकालाचा किंवा त्यातल्या महत्त्वाच्या मुद्द्यांचा जर आपण विचार केला तर काही महत्त्वाचे मुद्दे स्पष्ट होतात. एक म्हणजे हा निकाल किंवा हे प्रकरण स्वकष्टार्जित मालमत्तेसंदर्भात आहे. म्हणजे जिथे जिथे वडिलोपार्जित मालमत्तेचा विषय येईल तिथे ह्या निकालाला काही अर्थ उरणार नाही किंवा हा निकाल तिथे लागू होईल असं आपल्याला म्हणता येणार नाही. दुसरं, या प्रकरणामध्ये एकुलती एक मुलगी होती. आता एकोणीसशे छप्पन किंवा त्यापूर्वीचा काळ जर आपण लक्षात घेतला तर एकुलती एक मुलगी असण्याचं प्रमाण हे अत्यल्प होतं. आणि या प्रकरणातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा तोच आहे की एकुलती एक मुलगी होती, बाकी कुठलेही वारस नव्हते. मग अशा परिस्थितीत त्या मुलीला हक्क द्यायचा का पुतण्याला द्यायचा? तर मुलीला द्यायचा. शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की या प्रकरणामधला जो वाद निर्माण झाला तो ही जी मुलगी एकोणीसशे सदुसष्ट साली मयत झाली त्या अनुषंगाने वाद निर्माण झाला. आणि एकोणीसशे सदुसष्ट साली मयत झालेल्या मुलीमुळे ते जे सक्सेशनचे किंवा उत्तराधिकाराचे वादाचे मुद्दे उपस्थित झाले ते एकोणीसशे सदुसष्ट साली झाले आणि त्याच्याकरता एकोणीसशे छप्पन्नचा कायदा लागू असेल असं एकंदर या सगळ्या निकालाचं स्वरूप आहे. म्हणून मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल हा पूर्णतः वेगळ्या धर्तीवरचा आहे आणि हा जो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे हा पूर्णतः वेगळ्या धर्तीवरचा आहे. दोन्ही निकाल एकमेकांशी तसे दूरदूरपर्यंत संबंधित नाहीत आणि दोन्ही निकाल एकमेकांच्या विरोधात वापरता सुद्धा येणार नाहीत. आता उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयाचे निकाल हे सर्वसाधारणतः आपल्या बाजूने जर असतील तर वापरता येतात, वापरावे, त्याच्यात काहीही गैर नाही. पण कोणते निकाल लागू पडतात याचं एक शास्त्र आहे, त्याचे एक विशिष्ट नियम आहेत.
ज्या निकालांमधली परिस्थिती तुमच्या प्रकरणाशी मिळती जुळती असेल त्याच प्रकरणातल्या निकालाचे दाखले तुमच्या प्रकरणाला लागू होतात किंवा तुम्ही तुमच्या प्रकरणाच्या पुष्ट्यर्थ सादर करू शकता. ज्या प्रकरणातली परिस्थिती आणि तुमची परिस्थिती याचा दूरदूरपर्यंत काहीही संबंध नाही किंवा ज्याच्यात दूरदूरपर्यंत काहीही साधर्म्य नाही असे निकाल तुमच्या उपयोगाचे नाहीत. तुम्ही ते दाखले म्हणून सादर जरी केले तरी त्याची दखल घेतली जाणं किंवा त्याचा तुमच्या अंतिम निकालाला उपयोग होणं हे शक्यता अत्यंत कमी आहे. म्हणून असे जे आकृष्ट करणारे आकर्षक व्हिडिओ असतात याच्यापासून आपण कायम सगळ्यांनी सावधान राहिलं पाहिजे. तुमच्यापर्यंत जर असे व्हिडिओ आले असतील तर ते पुढे ढकलण्यापूर्वी स्वतःच्या बुद्धीच्या कसोटीवर ते तपासा. गरज पडली तर वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या. पण जोवर तुम्हाला त्या व्हिडिओतल्या माहितीचं तथ्यांश पटत नाही किंवा त्याच्याबद्दल खात्री वाटत नाही तोवर कृपया असे व्हिडिओ अजून पुढे इतरांकडे तरी पाठवू नका. कारण सगळ्यांनीच खोटे व्हिडिओ बनवू नाही, खोट्या माहितीचा प्रचार प्रसार करायचा नाही, एवढा आपण आपल्यावर जरी बंधन घातलं तरी ही जी वणव्यासारखी माहिती, विशेषतः चुकीची माहिती पसरवते किंवा पसरवली जाते त्याला आपण बऱ्यापैकी अटकाव घालू शकतो. शेवटी पुन्हा एकदा एकच सांगतो की मुंबई उच्च न्यायालयाचा छप्पन पूर्वी वडील मयत झाले तर मुलींना अधिकार मिळणार नाहीत हा निकाल अजूनही कायम आहे. त्याच्यावर किंवा त्याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयाचा अजून कोणताही निकाल आल्याची किमान मला तरी माहिती नाही. छप्पन्न पूर्वी कोणत्या परिस्थितीत मुलीला अधिकार मिळू शकतात हा जो निकाल आहे तो पूर्णतः वेगळा आहे. त्याची आपण माहिती घेतली. त्या निकालासारखी मिळती जुळती ज्यांची परिस्थिती असेल त्यांना त्या निकालाचा फायदा घेता येईल. बाकीच्यांच्या दृष्टीने त्या निकालाला काहीही महत्त्व नाही. म्हणून कोणत्या माहितीवर विश्वास ठेवायचा याबाबत कायम भान बाळगा. माहिती चुकीची तुम्ही तर विश्वास ठेवूच नका, इतरांपर्यंत सुद्धा ती पोचू देऊ नका. आणि या सगळ्यापासनं काही चुकीचं आपल्या हातनं घडणार नाही याची काळजी आपण कायम घेतली पाहिजे, जेणेकरून भविष्यात पश्चात्ताप करायची वेळ आपल्यावर येऊ नये. धन्यवाद.